मित्रांनो, उज्ज्वल निकम यांचा युक्तिवाद आणि आरोपींनी काल तोंड उघडलेत. देशमुख यांच्या हत्येचे समोर आलेले पंधरा व्हिडिओ आणि आठ फोटो बनावट असल्याचा युक्तिवाद काल आरोपींच्या वकिलांनी कोर्टात केलाय. तेव्हापासून तळपायची आग मस्तकात गेली. तर दुसरीकडे वाल्याला अजूनही तुरुंगात व्ही I P treatment मिळत असल्याचा आरोप धनंजय देशमुख यांनी केलाय. तर या विषयात समोर आलेली तिसरी अपडेट्स म्हणजे उज्ज्वल निकम यांच्या दुसऱ्याच युक्तिवादात आरोपींनी तोंड उघडलेत. नेमकी घडलं काय, तर नांदूर फाटा येथील हॉटेल एक डिसेंबरला तिरंगा येथे वाल्मिक कराडसह आरोपींची बैठक झाली. संपूर्ण घटनेला वाल्मिक कराड यांना मार्गदर्शन यांनी केलं. तर आठ डिसेंबर रोजी विष्णू चाटे, सुदर्शन घुले आणि अन्य एक गोपनीय साक्षीदार असे सर्वजण केंजर मा केस मांजर सुबा रोडवर नांदूर फाटा येथे तिरंगा हॉटेलवर रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास भेटले. त्यांची बैठक झाली. यावेळी विष्णू चाटे संतापलेला होता. घुले यांनी चाटेला सांगितलं, मी त्या ठिकाणी गेलो होतो, पण संतोष देशमुख आडवा आला. नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीसला थोपटे यांनी अवधा कंपनीचे उपाध्यक्ष अल्ताफ तांबोळी यांना फोनवरून दोन कोटीची मागणी केल्याचं त्यांनी सांगितलं. पोलिसात तक्रार द्यावी का अशी विचारणा केली. त्यावेळी अल्ताफ तांबोळी यांनी तक्रार देऊ नका असं सांगितलं. त्यामुळे या घटनेला या घटनेचा गुन्हा त्यावेळी नोंद झाला नाही. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सुदर्शन घुले हा या गँगचा प्रमुख आहे. तो कराडच्या निकटवर्तीय होता. साडे अकरा वाजता तो साईटवर गेला. शिवाजी थोपटे यांना धमकी दिली आणि बरोबरच कराडची मागणी पूर्ण न केल्यास काम बंद करा असं सांगितलं. वाल्मिक कराडने सुदर्शन घुले मार्फत हा मेसेज दिला. एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला साडे अकरा वाजता वाल्मिक कराड यांनी विष्णू चाटेच्या मोबाईलवरून सुनील शिंदे यांना फोन केला. घुले यांनी सांगितलं, त्या पद्धतीने काम बंद करा, अन्यथा कंपनी बंद करा असं सांगितलं. यावेळी सुनील शिंदे यांनी आपला फोन स्पीकरवर ठेवला होता. तो शिवाजी थोपटे हे ऐकत होते. थोपटे यांनी वाल्मिक कराडचा आवाज ओळखला. वाल्मिक कराड यांच्या आवाजाच्या नमुन्याचे पुरावे देण्यात आले. शिवाय हा कॉल सुनील शिंदे यांनी रेकॉर्डही केला होता. एकोणतीस तारखेला दुपारी एक वाजता सुदर्शन घुले हा पुन्हा येथील कार्यालयात गेला व कराड यांना भेटा व त्यांची मागणी पूर्ण करा असा मेसेज सुनील शिंदे आणि शिवाजी थोपटे यांना दिला. त्यांची कॉल रेकॉर्डिंग, व्हिडिओ सगळं काही सुनील शिंदे यांच्याकडे आहे. त्याचबरोबर एकोणतीस तारखेला दुपारी सव्वा बारा वाजता वाल्मिक कराड व इतर सर्व आरोपी विष्णू चाटे यांच्या केज येथील पक्षाच्या कार्यालयात भेटले. त्यांनी C C T V footage, tower location पुरावेत. सहा डिसेंबर रोजी सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे हे साडेबारा वाजता अवधा कंपनीच्या मस्साजोग येथील ऑफिसमध्ये आले. सुरक्षा रक्षकांना शिव्यागाळ केली, मारहाण केले. त्यावेळी शिवाजी थोपटे बाहेर आले. यावेळी सुदर्शन घुले यांनी सांगितलं, दोन कोटीची मागणी पूर्ण करा किंवा काम बंद करा. या संदर्भात ही माहिती सरपंच संतोष देशमुख यांना कोणीतरी दिली. हे वाद मिटवण्यासाठी सरपंच संतोष देशमुख व गावातील काही लोक तिथे आले. यावेळी सुदर्शन घुले यांनी संतोष देशमुख यांना धमकी दिली. त्यानंतर यांची पोलिसांना तक्रार माहिती दिली आहे.
दुपारी दीड वाजता पोलिसांनी घटनास्थळ दाखल झाले आणि घुले व इतर आरोपींना ताब्यात घेऊन गेले. पण हे सर्व आरोपींना प्रत्यक्ष अटक सात डिसेंबर रोजी पहाटे दाखल दाखवण्यात आली. पोलिसांनी हे प्रकरण गंभीर्याने घेतलं नाही असं निकम यांनी न्यायालयात सांगितलं. सात डिसेंबर दोन हजार चोवीसला रात्री आठ वाजता वाल्मिक कराड यांना घुले यांनी फोन केला. फोनवर घडलेली संपूर्ण घटना सांगितली. यावेळी कराड यांनी अडथळा आणतील त्यांना संपवा असं सांगितले, अशी कबुलीही घुले यांनी दिली. आणि बरोबरच वाल्मिक कराड यांचे वकील विकास खाडे यांनी यावेळीही कोर्टात युक्तिवाद केलाय. त्यांनी म्हटलंय की उज्ज्वल निकम यांनी सांगितलेले सर्व घटना याचे सी डी आर आणि लोकेशन पुरावे वारंवार सांगितले जात आहेत, परंतु यातील काहीच माहिती आम्हाला मिळालेली नाहीये. हे सगळे मिळावे यासाठी आम्ही मागील तारखेला अर्ज केला आहे, आजही अर्ज केला आहे. सर्व पुरावे कागदपत्र मिळाल्याशिवाय पुढे जाता येणार नाही, चार्ज फ्रेम करता येणार नाही. यावर माननीय न्यायाधीशांनी सर्व कागदपत्र आरोपींच्या वकिलांना उपलब्ध करून द्यावे असं आदेश दिलेत. हे सगळं घडलं, पण यामध्ये काल आणखीन एक गोष्ट घडली, ती म्हणजे महेश केदार जयराम चाटे यांनी आपणही खून केल्याचे कबुली दिली आहे. आपणच या खूनमध्ये सहभागी होतो अशी कबुली दिली आहे. त्यामुळे काल उज्ज्वल निकम यांनी बत्तीस मिनिटाचा मांडलेला सगळा घटनाक्रम सगळ्या गोष्टीची साक्ष देणारा ठरवलाय. आता यामध्ये सगळ्यात मोठा ट्विस्ट आलाय तो म्हणजे आरोपींच्या वकिलांकडून करण्यात आलेला युक्तिवाद कधी व्हायरल झालेले आठ व्हिडिओ आणि काही फोटोचे बनावट. त्यामुळे आता या सगळ्या गोष्टींना कशा पद्धतीने उज्ज्वल निकम युक्तिवाद करतात हे सुद्धा पाहणं सारखं असणार आहे. त्यामुळे संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी आरोप केलाय की आजही वाल्मिक कराडला तुरुंगामध्ये व्ही आय पी ट्रीटमेंट मिळते. ते हे ट्रीटमेंट तोपर्यंत मिळणार जोपर्यंत वाल्मिक कराडची संपत्ती सील केली जात नाही तोपर्यंत.